पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं होतं, काही झालं तरी पांडुरंगाला भेटायचं होतं. पण पाहता एक किलोमीटर रांग होती. रांगेत जर विचार केला तर बाबांना पांडुरंग भेटणार नव्हता. बाबांनी बाबांच्या मनात काय विचार आला मला माहित नाही, पण बाबा मुख दर्शनासाठी समोरच्या प्रवेशद्वारावरती गेले. प्रवेशद्वारावरती गेल्यानंतर बाबांना अचानक चक्कर आल्यासारखं झालं. तरी पण बाबांनी बाबांचा निश्चय सोडला नाही. बाबांच्या डोक्यात एकच विषय होता, मला पांडुरंगाला भेटायचंय. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने एक खाक्यावरतीतले एक पोलीस मित्र तिथं आले आणि उभे राहिले. त्यांनी कडेवरती दोन्ही हात आपल्या कडेवरती ठेवले. तेवढ्यात बाबांना पांडुरंगाचा साक्षात्कार झाला. बाबांनी खाली वाकले, लोटांगण घेतले, पांडुरंगाचं दर्शन घेतलं. हे सर्व कोण पाहत होतं तर शेजारची अवती भोवतीची जनता पाहत होती. आणि त्यावेळेस बाबांना प्रश्न विचारला, बाबा तुम्ही यांचं का दर्शन घेतलं? तर बाबांनी प्रामाणिकपणे उत्तर दिलं, बाळांनो, लोक पांडुरंगाला भेटण्यासाठी गाभाऱ्यात जातात, पण मला पांडुरंग भेटण्यासाठी बाहेर आलेला आहे. आणि आपल्या आंबेगाव तालुक्यात आज जर कोणी असेल तर आज आपल्या तुमच्या आमच्या जनतेची सेवा करण्यासाठी पांडुरंग म्हणून दिलीपरावजी दत्तात्रय वळसे पाटील साहेब या ठिकाणी त्यांनी जन्म घेतलेला आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.